Hello friends, आज नऊ ऑगस्ट ट्वेंटी ट्वेंटी फोर आहे. आज नागपंचमी आहे आणि ही घरी नागपंचमीसाठी काल भावाची पूजा केलेली होती. सो सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पूजा कशी वाटली ते सांगा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा. नागपंचमीसाठी असे दिंडे केलेले असतात, हे भरपूर केलेले, दहा बारा, ह्यातले खाऊन संपलेले, पण हे असे दिंडे करतात आणि धागे पण करतात ना. धागे कुठे आहेत? एक मिनिट हा. आणि असे धागे बनवलेले असतात. नागपंचमीसाठी लाह्या आणि गूळ हे जास्त म्हणजे हा प्रसाद जास्त महत्त्वाचा असतो त्या दिवशी. आमचा सगळ्यांचा पोळ्यांचा स्वयंपाक चालू आहे. हे पुरण बनवलेलं आहे, त्याच्यासाठी गूळ, डाळ, सुंठ, लवंग, इलायची असं सगळ्याचं मिक मिक्सचर करून मिश्रण बनवलं आहे आणि मिक्सरमधून नंतर बारीक केलेलं आहे. सो ह्याचं ॲक्च्युअलमधली पुरणपोळीसाठी जे मिश्रण असतं त्याची रेसिपी पुन्हा कधीतरी, आता सध्या असंच मी असंच मी पुढे दाखवते, शेअर करते. आणि आम्ही आता बनवणार आहोत पोळ्या. आणि इथे आमची भाजी हे होते, कडते. जरा हलव का ही भाजी. आमची भाजी इथं मस्तपैकी कडते. काय बरं काय मग कशी कशी आमची कटाची भाजी.
कटाची भाजी. तो घेतो असा. आता जरा शिजते म्हणून चववले.
हा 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 कटाची भाजी आमची चालू आहे. आणि आता मग पोळ्या भाजणार आहे मी. हे असं पीठ मळून ठेवायचं चपातीचं. हा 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 गोळा घेतलाय. पुरण कसं भरायचं चपातीमध्ये, ह्या चपातीच्या कणकेचा गोळा आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण पुरण भरणार आहे.
भरपूर भाजी पुरण.
याच्यामध्ये ना पुरण भरपूर भरायचं, पोळ्या एकदम गोड आणि छान होतात. आणि हे जे आहे ना ते लाटायचं, पोळी लाटायचं चाललेलं आहे आता.
अशी खरपूस छान भाजायची.
वा.
खूप गरम आहे, पोळत आहे. काय म्हणतात, लुसलुशीत पोळी. मजा आहे माझी, आज पोळी खाणार आहे मी खूप. कुरकुरीत अशी भज भजी, कांदा कोथिंबिरीची, पापड, येळवणीची भाजी, भात आणि पापड तोंडी लावायचा. ए वन लागतं जस्ट.